नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सलमान खान गोळीबार केल्याप्रकरणी अटक केलेल्या आरोपीची आत्महत्या. 26 एप्रिल रोजी पंजाबमधून अटक करण्यात आलेला अनुज थापन आणि इतर 11 जणांना कॉमन लॉकअपमध्ये ठेवण्यात आले होते. यापैकी अनुज थापन याने बुधवारी मुंबई पोलीस मुख्यालयातील गुन्हे शाखेच्या लॉकअपमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. शरद पवार आणि ठाकरेंना पाहण्यासाठी इचलकरंजीत तुफान गर्दी, नागरिकांमध्ये चेंगराचेंगरी. इचलकरंजीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची संयुक्त सभा पार पडली. या नेत्यांची भाषणे ऐकण्यासाठी लोकांनी गर्दी केल्याने सभास्थळी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले व चेंगराचेंगरी झाली. गोदरेज ग्रुपचे दोन तुकडे होणार, 2 कोटी 43 लाख 712 कोटींचं होणार वाटप. या वाटपामध्ये जगभरातील वेगवेगळ्या देशांमध्ये हातपाय पसरलेल्या गोदरेज उद्योग समूह दोन भागांमध्ये वाटला जाणार आहे. अगदी रिअल इस्टेटपासून ते कस्टमर प्रोडक्ट्सपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या गोदरेज समूहाचे दोन भाग होणार आहेत. आदी गोदरेज आणि त्यांचे चुलत बंधू जमशेद गोदरेज या दोघांमध्ये कंपनीचं वाटप होणार आहे. तब्बल 20 वर्षानंतर संजय निरुपम पुन्हा शिवसेनेत परतणार. 3 मे रोजी शिंदेंच्या उपस्थितीत होणार प्रवेश. मुंबईत ठाकरेंचे टेन्शन वाढणार का? काँग्रेसला रामराम ठोकणारे संजय निरुपम आता शिंदेंच्या शिवसेनेत 3 मे रोजी प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर संजय निरुपम यांनी हे संकेत दिले आहेत. अखेर शिंदे गटाचे ठाणे कल्याणचे उमेदवार ठरले. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे तर ठाण्यात नरेश म्हस्केंच्या नावावर शिक्कामोर्तब. महायुतीमधील ठाण्याच्या जागेबाबतचा तिढा अखेर सुटला आहे. शिवसेनेकडून अधिकृत ट्विट आल्यानंतर याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. यापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केली होती. अशा दररोजच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.